गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे संडे आणि सकाळी सकाळी थोडं बाहेर निघालेलो आहो आम्ही फिरायला.
चला सगळे मॉर्निंग वॉकला. आज मस्त <laughs> आज मस्त फिरायला आलेलो आहो आम्ही.
कधी कधी.
संडे आहे आज, वेळ होता, चला म्हटलं थोडं फिरून यावं. मस्त वाटत आहे सकाळी सकाळी, छान वारा, जिकडे तिकडे हिरवगार. आणि हे म्हणून राहिले की कधी कधी फिरायला यायचं, काय करणार, कामं असतात, वेळच मिळत नाही. आणि इकडे आली आहे ना मी, इकडे जास्तीत जास्त फ्लॅट स्कीमच आहे सगळी, मस्त.
तर आज संडे आहे आणि निवांत असा वेळ होता, त्यामुळे सकाळी सकाळी छान फिरायला निघालो आम्ही. तर बघा इकडे ज्या भागाने मी आलेली आहे ना, हा दाभा म्हणून एरिया आहे. तर माझ्या घराच्या अपोजिट साईडला म्हणजे रोडच्या पलीकडे, तर तिकडेच आलेलो आहो आम्ही. तर बघा जिकडे तिकडे छान असं ग्रीन ग्रीन दिसतंय तुम्हाला. आणि ना इकडे सध्या हा एरिया आत्ताच डेव्हलप होऊन राहिलेला आहे, त्यामुळे भरपूर अशी रिकामी जागा आहे आणि त्यामुळे जास्त असं झाडं वगैरे भरपूर आहे तिकडे. छान आलं की आणि थोडं ना शांत वाटतं या एरियामध्ये आलं की. आणि जास्तीत जास्त ऑलमोस्ट इथे ना फ्लॅट्स बनलेले आहे, घरं कमी दिसतील, फ्लॅट्स जास्त आहे इथे बनलेले. आणि सकाळच्या वेळेस ना इकडे भरपूर मॉर्निंग वॉकला येतात लोकं. आता सध्या तर साडेसहा वाजलेले आहे आम्ही आलो, त्याच्यामुळे जास्त कोणी दिसत नाही आहे, पण सकाळच्या वेळी भरपूर लोकं असतात इकडे. तर चला मग फिरून घरी आली, त्यानंतर चहा ठेवला आणि अपेक्षालाही उठवलं, कारण आज तिचा ना हार्मोनियमचा क्लास आहे.
या सगळे चहा प्यायला. कशासाठी? असे पटापट जायचं आहे ना.
तर सकाळी सकाळी छान पोर्चमध्ये आरामात बसून चहा वगैरे घेतला मी. आणि नंतर मग अपेक्षाचा क्लास होता, तर तिला मग सोडून द्यायचं होतं, तर तेच मग मी सोडण्यासाठी तिला निघाली.
तर आताच अपेक्षाला सोडून आली मी क्लासला आणि आता बाकीचे कामं आहे सगळे पडलेले, आता ते करते मी. आज आहे संडे, मात्र आपल्याला काही सुट्टी नसते. संडे असो वा मंडे असो, सगळे दिवस सारखेच असतात. कारण उलट संडेला जास्तीचे कामं असतात पण कमी नसतात. पण निवांत असतं थोडंसं. सकाळी उठल्या उठल्या धावपळ वगैरे नसते की टिफिन बनवायचा आहे किंवा काही वगैरे. म्हणून आज थोडा वेळ होता म्हणून छान फिरून वगैरे आले सकाळी जाऊन. थोडं फ्रेश वाटत आहे छान फिरून आलं तर. निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ आपला गेला की मस्त वाटतं सगळं पाहून. तर आता बाकीची कामे करते मी आणि थोड्या वेळाने भेटते मग मी तुम्हाला.
तर अपेक्षाला क्लासला सोडून आले आणि त्याच्यानंतर मग मी आपल्या कामाला लागले. तर इकडे सक्षम ना त्याचे शूज धुवत होता. आज त्याला ट्युशनला सुट्टी होती तर घरीच होता तो. आणि त्यानंतर मग मी माझी आपली क्लिनिंग वगैरे जी असते सकाळची तर ती सगळी करून घेत होती. झाडू पोछा वगैरे त्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या माझ्या. आणि त्याच्यानंतर ना हे झाड जे बघताय ना तुम्ही, गुलाबाचं झाड आहे, तर हे झाड ना वाळलं होतं याच्यामध्ये. तर हे पेंटचा डब्बा आहे, त्याच्यात लावलं होतं मी, तर ते वाळलं, त्याच्यामुळे इझिली निघत नव्हतं. त्यामुळे ना तो डब्बाच मी पलटवला आणि सगळी माती त्यातली काढून घेतली आणि ते जे मूळ वगैरे होते ना तर ते सगळे वेगळे केले. आता बघू याच्यात दुसरं झाड लावेन मी. आणि नंतर मग आंघोळ वगैरे झाली आणि छान रेडी वगैरे झाले मी. आणि त्यानंतर ना आता संडे म्हटलं की नाश्ता काय बनवावं हा एक विचार पडलेलाच असतो. आणि आज ना मुलांना काही पोहे उपमा वगैरे अजिबात खायचा नव्हता, त्यांनी ना आधीच नाही म्हटलं मला. आणि मला आदल्या दिवशी काही असं सुचलं नाही की काहीतरी डाळ वगैरे तांदूळ वगैरे भिजत घालू दे की आज होऊन जाईल थोडं नाश्त्याला म्हणून. तर म्हटलं आता इन्स्टंट काय बनवावं, तर मग रवा भिजत घातला मी दह्यामध्ये आणि म्हटलं चला इन्स्टंट आता आप्पेच बनवूया. तर ज्या भाज्या वगैरे होत्या त्या सगळ्या कट करून टाकल्या मी त्यामध्ये आणि मग ना छान आप्पे बनवून घेतले नाश्त्यामध्ये. तर रव्याचेही आप्पे ना टेस्टला खूप छान वाटतात, चविष्ट वाटतात ते पण. आणि आवडीनुसार भाज्या वगैरे घातल्या की अजून छान वाटतात त्या. कधी कधी होऊन जातं आपल्याच्याने की म्हणजे आठवण नाही राहत की काय नाश्त्याला बनवायचं, डाळ तांदूळ वगैरे भिजवायचं विसरून जातो. तर इन्स्टंट आपण ही रेसिपी छान ट्राय करू शकतो अगदी कमी वेळात आणि झटपट होते. याच्यासोबत मी शेंगदाण्याची चटणीही करून घेतली होती. तर मग अपेक्षाला सक्षमला वगैरे मग नाश्ता मी देऊन दिला.
नाश्ता करायला.
तर तुम्ही आता ऐकलं की तारक मेहता का उलटा चष्मा सुरू आहे माझ्याकडे, तुम्हाला कळलंच असेल. आणि संडे असला की दिवसभर हेच सुरू असतं.
या सगळे नाश्ता करायला.
आणि त्यानंतर मुलांचा वगैरे नाश्ता झाला आणि मीही मग पोर्चमध्ये बसून छान नाश्ता वगैरे करून घेतला आणि अपेक्षाने आज ना छान केस वगैरे धुतले होते मस्त, तर कंडिशनर वगैरे लावून, कारण तिचे ना खूप लवकर गुंथा होतात केस, कंडिशनरनी वगैरे थोडे धुतले की छान ना मग गुंथा वगैरे इझिली थोडा निघून जातो तिचा. कर्ली असल्यामुळे थोडा वेळच लागतो तिचा गुंथा काढायला. आणि एरवी असं असतं की रोज शाळेमध्ये वेणी वगैरे घालून जावी लागते तिला, त्यामुळे भरपूर तेल लावूनच ठेवावं लागतं तिच्या केसांना, चंपीच असते तिच्या केसांची, आणि नाहीतर मग वेणीच व्यवस्थित जमत नाही तिची, सगळे केस निघतात. तर चला
तर चला आता नाश्त्यानंतर मी आत्ताच भेटत आहे तुम्हाला. तर बाहेर चाललेलो आहोत थोडं, कुठे हे मलाही माहिती नाही आहे. तर कुठे कुठे हे मलाही माहिती नाही आहे, कारण आज सुट्टी आहे. तर हे बोलले चला थोडं बाहेर जाऊन येऊ. तर आता कुठे जात आहो तर कंटिन्यू करत राहा, बघत राहा की कुठे जात आहे. तर मलाही माहिती नाही आहे, माहीत झाल्यानंतर तुम्हालाही सांगते मी. तर चला करून ते बंद.
तर आज एकदम अचानक सर्प्राइज़ मिळाला आम्हाला. तर माझा नाश्ता वगैरे बनवून झाला, आमचा नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर हे थोडे बाहेर गेले होते, तर आले ते घरी आणि ते बोलले की आता तू दीपाली स्वयंपाक वगैरे करू नको. तर मी म्हटलं का? तर ते म्हणाले चल आपण बाहेरच जाऊ, काहीतरी खाऊन येऊ. पण कुठे हे त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही. त्यांनी म्हटलं फक्त तुम्ही तयारी करा. मात्र कुठे जायचं म्हटलं तर मुलांची एक्साइटमेंट तुम्हाला माहितीच आहे कशी असते. तर त्यांचे प्रश्न सारखे सुरू होते की मम्मी कुठे चाललो कुठे चाललो. मी म्हटलं की चला, फक्त आपल्याला चलायला म्हटलेलं आहे तर चुपचाप जायचं, त्यांचा <laughs> मूड चेंज होण्याआधी. तर म्हणून मग निघालो आणि जाता जाताना इथे बघा फुटाळा पडला, तर ति तुमच्यासोबत मी थोडा तिथला व्ह्यू शेअर केला. छान आहे इथे ग्रीनरी, तलाव वगैरे. तर संध्याकाळी ना इथे भरपूर गर्दी असते आणि त्यात आज संडे आहे तर त्यापेक्षा जास्तच असते नेहमीपेक्षा गर्दी इथे. तर ही बिल्डिंग बघा तुम्हाला जी दिसते ती, तर ही नागपुरातली सर्वात उंच बिल्डिंग आहे. तर इथूनच जात होतो आम्ही, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते मी. किती फ्लोअरची आहे हे मला माहिती नाही आहे, पण नागपुरातली सर्वात उंच बिल्डिंग आहे असं म्हणतात. जर आपले कोणी सबस्क्रायबर नागपुरातले असेल तर त्यांना जर माहिती असेल की ही बिल्डिंग किती फ्लोअरची आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर चला आता हा आहे रामझुला, इथनं आपण चाललेलो आहो. तर आज ना मी सकाळी तुम्हाला म्हटलं होतं की आज संडे आहे तर मला भरपूर कामं आहे म्हणून, आणि अगदी ना त्या बोलण्याचं सगळं उलटच झालेलं आहे आज. तर त्याच गोष्टीचा थोडासा मला हासाही येत होता. तर रेस्टॉरंटला पोहोचलो होतो आम्ही. तर या रेस्टॉरंटचं नाव आहे बब्बूज हॉटेल. तर पहिल्यांदाच आम्ही आलेलो होतो इथे आणि तसंही नॉनव्हेज वगैरे आम्ही बाहेर जास्त कधी खाल्लेलं नाही आहे. फक्त एकदा गेली होती मी सदरला आणि त्याच्यानंतर आता व्हेज वगैरे खाल्लेलं आहे, पण नॉनव्हेज वगैरे नाही खाल्लेलं आहे मी रेस्टॉरंटला जास्त. तसंही आता श्रावण महिना सुरू झाला की एक महिना आता नॉनव्हेजला सुट्टी असणार आहे आणि ना हॉटेल वगैरे खूप छान होतं, मस्त. आणि बाजूलाच इथे ना मेट्रो स्टेशन वगैरे होतं आणि छान व्ह्यू वगैरे बाहेरचा छान होता इथला. आणि त्याचप्रमाणे हॉटेलचं ॲटमॉस्फिअर वगैरे पण चांगलं होतं. तर जेवणात जे काही मागवायचं होतं तर यांनी मग ऑर्डर वगैरे देऊन दिला होता. आणि मग इकडे बघा अपेक्षा, सक्षम आणि सार्थक वाट बघत होते. तर प्लेट वगैरे लावून झाल्या होत्या त्यांच्या. आणि मग ना इथली सर्व्हिस वगैरे पण खूप छान होती. आणि आम्ही जे घेतलं होतं चिकन वगैरे, बिर्याणी वगैरे, तर सगळ्या गोष्टीची टेस्ट पण खूप छान होती. तर सगळे या जेवायला. तर आता आम्ही सगळे जेवण करून घेतो आणि थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला. तर जेवण वगैरे झालं आणि मग हे म्हणाले की चला आता जेवण झालेलं आहे तर आपण मॉल फिरायला जाऊ म्हणून. तर अगदी आज ना सरप्राईजवर स सर्प्राईज मिळून राहिले होते आम्हाला. तर इथे मेडिकलला एक मॉल आहे, तर तिथे आम्ही चाललेलो होतो. बहुतेक सहा सात वर्षाआधीच काही तो मॉल बनलेला आहे, मात्र कधी गेलो नव्हतो आम्ही. तर म्हटलं चला आता म्हणत आहे तर, मात्र ना खूप मोठी ट्रॅजेडी झाली आमच्यासोबत आज. मध्येच गाडीच बंद पडली आमची, तर ना त्याची बॅटरी बसली होती म्हणून. तर आता काही शक्य नव्हतं मॉलमध्ये जाणं, कारण गाडी पार्किंगमध्ये लावावी लागली असती आणि बहुतेक इथे पार्किंग ग्राउंड फ्लोअर सॉरी अंडरग्राऊंडमध्ये आहे आणि तिथनं कार मग निघू शकली नसती, कारण त्याला धक्का मारावा लागत होता. तर चला आता काही नशिबात नव्हतं आज मॉलला फिरायला जाणं, तर नेक्स्ट टाईम बघूया. तर मग बाहेरूनच मॉलला टाटा बाय बाय केला आणि आम्ही निघालो. तर मुलांनीही ते गोष्ट समजून घेतली, कारण आज त्यांना भरपूर दिवसानंतर बाहेर आम्ही फिरायला आणलेलं होतं आणि त्यांना पहिलं मिळालेलं सरप्राईजच खूप मोठं वाटत होतं, त्यामुळे तेही समाधानी होते. आणि मग येता येताना इथे माझ्या भावाची कुणालची आज बँकेची मीटिंग होती, याच रोडवरती होती. तर त्याला कॉल केला तर तो तिथनं आला होता. तर मग थोडा वेळ त्याला भेटलो आम्ही, बोलत वगैरे बसलो. तर सकाळीच तो आलेला होता आज इथे आणि आता पाच वाजता त्याला परत जायचं होतं मीटिंग झाल्यानंतर. तर चला मग भेटलो आम्ही आणि निघालो आम्ही पण. आणि आता तिखट खाऊन झालं होतं, मात्र काहीतरी थंड खायचं होतं सगळ्यांना, त्यामुळे मग आईस्क्रीम घेतली. आईस्क्रीम आम्ही एन्जॉय केली आणि मग चला आजचा दिवस खूप छान गेला. आणि आपल्या बायकांना कधी कधी असंही सर्प्राईज मिळालं की खूप छान वाटत असतं. तर चला आता इथेच व्लॉगचा एंड करते. कसा वाटला आजचा व्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.